Crop top घातलं तरी आज Crop top.
झगड़ो मत, झगड़ लेंगे.
तयारी करत असेल केस काढ. मला फोटो काढायचे.
मला कारण दोन पानं लावून वर म्हणून व्हिडिओ बंद कर आणि मग नंतर का सांगा ब्लॉग मध्ये सगळे पानं मीच लावले. मित्रांनो, काय म्हटलं रे? काय करून करायली तू?
गाडी पुसत आहे.
मग लोकांशी तर बोलून घे, गुड मॉर्निंग तर करून दे, हॅपी दसरा तर करून दे.
गुड मॉर्निंग, हॅपी दसरा, शुभ दसरा.
येईल मदत बोलत है. क्या क्या बोले? शॅम्पू से नहीं धोना पडता. हा,
हॅपी दसरा गाई, शुभ दसरा. सकाळी माझा दसरा सुरू झाला, मी माझी गाडी धुवत आहे.
हिला बोललो मी की तू का धुवत आहे म्हटलं गाडी, मी माझी गाडी धुवत धुवन तेव्हा हे धुतलीच असती ना. मग ते कशी करते, कसं केलं तू?
खरंच?
हा, मग नंतर काय केलं?
ठीक आहे म्हटलं मग. अरे काही नाही, सकाळी ते नळ चालला जाईल, नळ गेल्यानंतर मग कोणता पाणी मारशील म्हणून मी पाणी मारून दिलं.
आणि माहिती कशी करते म्हटलं, मी धुतली असती. कशी करते खरंच? मग कपडा ठेवून दिला, ठीक आहे मग करून घे म्हणते. म्हटलं कार तुझी तुझी गाडी, ते कार आहे तुझी आहे ना?
हा.
हम्म, चला जा तू व्हायला जा कार आपण आज.
नाही, स्वयंपाक कोण करत?
नाही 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 नाही, कार तुझी आहे ना?
स्वयंपाक कोण करत?
नाही, तू म्हटलं ना कार तुझी आहे, मग धुवाची.
स्वयंपाक कोण करत? स्वयंपाक कोण करत? सांग, स्वयंपाक कोण करत?
ते शाईन कोणाची आहे?
शाईन तुझी आहे.
नाही, काय संबंध, काय संबंध, काय संबंध?
नाही, शाईन नाही माझी, शाईन तुझी आहे. काय आणि एक्सेस नाही.
हम्म.
जाऊ दे, पुसून घ्या यार, मला नाही चाललं पुसलं आता.
हम्म, करतो मी, राहू दे. कारचं एवढं टेन्शन नाही आहे गाईज, कार धुवायला तसंही माणूस येते रोज. मी फक्त आज आतले कार्पेट वार्पेट काढून साफ करणार आहे पाणी जायच्या आधी गोडवालं. पण आपण मग हे कपडा मारला का नाही याच्यावर, हे ओलं असलं तर डागा पडते मग.
नळ चालला जाईल मग. हा मग मला नाही पुसतात तुम्ही.
तर कारच्या अंदर तर तसंही दुसऱ्या पाण्याने साफ करता येते, गोड पाण्याची गरज नाही आहे.
इकडे पाईपच नाही पुरला म्हणून मग इकडे पाणीच नाही मारता आलं.
काही नाही होत, ओला आणि कपडा फिरवून दे. दे इकडे, मी करतो तुझा. आंघोळ कर, तेल लागला डोक्याला, जा पटकन तयार हो, दसरा आहे.
इकडे इकडे नाही पाणी मारता आलं मला.
जा.
हा मी पाणी मारू का थोडंसं?
नाही, गरज नाही आहे.
नाही रे, सगळी माती माती झाली आहे ना.
मग गाडी समोर घ्यायला पाहिजे होती ना.
चाबी नाही आहे ना मग. शशांक, तू पागल. मला ओलं नको करू हं.
आंघोळच करायची आहे ना.
मी पूर्ण पाईप घेऊन ओलं करेल ना तुला, चांगला राहा.
अहो तर आज ते आपले सगळे वाहन,
हा धुतले वाहन, मग मी काय वाहन नाहीये. थांब ना रे.
मी माझी माझी गाडी धुवत आहे.
चांगला राहा. कपड्यावर पाणी मार म्हटलं मी, माझ्यावर नाही.
कपड्यावर घे.
ना शशांक,
मग कोणत्या कपड्यावर घेतो सांग स्पेसिफिक, कोणत्या कपड्यावर?
दे दे पाईप, दे पाईप, दे ना, दे ना, दे ना पाईप, दे ना पाईप.
ये ना पाईप, ये ना पाईप, ये ना पाईप, ये ना पाईप.
हा फाटते ना आपली. शशांक यार, सिरियसली मला अख्खं ओलं. शशांक
झाली ना तुम्ही पण आंघोळ?
तू चांगला राहा. ते नाही ना.
बस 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 बस, झगड़ो मत, झगड़ लेंगे.
दे ना. शूज ओला.
पण चांगला राहील, पण चांगला राहतो यार.
अरे पाय धुवायला पाहिजे ना आज. जा गाडी पुस.
हो ते झाली माझी गाडी धुवून, पुसून पण झाली. नाही नाही
जा आता, आंघोळ करायची गरज नाही आता.
झाली झाली.
केस धुवून पाहिजे का ते तेल लावला ना, केस धुवून ठेवू.
Shashank, तुम्हाला सिरियसली सगळं ओलं केलं मी. चांगलं राहील तुला, खरंच ओलं करा ना. तोरण लावायचं आहे, तोरण लावता, आंघोळ करून तोरण लाव.
मी करलो, तुझी आंघोळ झाली आहे, मला वेळ आहे.
जा.
मी गाडी धुवून राहिलो.
आता पूर्ण गाडीवर पाणी मारू गाडी बाहेरून खिडे मार. हा इथे बाहेरून असते तोरण.
पण बाहेरून आपल्याला मच्छरदानीची नेट लावायची आहे ना.
ते लावू लावू तेव्हा लावू ते काय ते आल्यानंतर इथे मग इथे खिडे ठोकून घेऊ आपण. पण सध्याचे असे हलके हलके मार, त्याच्यावर तोरण बांध, नंतर पाहू.
अरे पण हे नेट साठी लावून ठेवलाय ना.
माझी एनर्जी वेस्ट नको करू, मला बाकीचे काम आहे.
तू येणार, तू वेस्ट करत आहे.
अजून गाडीची पूजा करायची आहे, कारची पूजा करायची आहे. कार कुठे गेली?
वा, एवढी मोठी कार नाही दिसून राहिली.
कार धुतली आहे.
जा सकाळीच सहा वाजता उठले तरी का दहा वाजेपर्यंत?
बापा तू उठला सहा वाजता.
तू दहा वाजता उठली तरी काय मैत्री.
हो ना, सांगत ऑफिसला तरी मला खूपच राग येते मग.
दिवस रात्र राग असतंय ते तुला, अजून काय येते?
हो ना,
रागाच्या व्यतिरिक्त इमोशन आहे का तुझ्याकडे कोणता?
हवाय लई सारे थोडंच की.
चिडचिड
हा एक इथं मदत मारून दे असं, आणि एक तिथं कॉर्नरला.
बस. कॉर्नर कॉर्नर छोटीशीच पट्टी आहे ते, काही लंबी नाही आहे.
नाही, मदत त्याच्यासाठी पाहिजे. ते ते तोरण केलंय मी, ते मदत पाहिजे, ते मदत पाहिजे.
मग नवीन
छान मस्त.
मी तुझ्या फाडून टाका ना. जा आपलं काम कर बरं,
आणि मदत सांगतो मी तोरण कसं बांधत असते, तोरण कसं लावायचं मी सांगतो.
जा आपलं काम कर, आपलं काम कर, आपलं काम कर. ते लोक पाहून राहिले त्याच्याशी बोल.
तोरण कसं बांधायचं मी शिकवत आहे माझ्या नवऱ्याला. मी म्हटलं तुला स्टूल घेऊन ये, स्टूल स्टूल घेऊन ये.
मी लहानपणापासून गोट्याच खेळून राहिलो घरात. नाही तू सांगशील आता तोरण कशा लावायचे.
तू ती इथं इथं कशाला मारला खिडा? इथं मारायचा होता ना कॉर्नरला.
केबडे एवढा मोठा हातोडा बोलायला लावून राहिली का जाईन का तिथं?
तू उलटा का हातोडा मारत आहे? इकडून मार ना हातोडा.
अरे हा मावत तरी आहे, हे एवढं मोठं भदाड मावन कसं भिंत फुटन ना. अवली
अवली ओली नको मारू.
अवली पणा करू नको. वरचं फुटते याच्यापेक्षा जास्त अंदर घे मार.
राहू दे, दे मी मारतो खिडा. दे दे, हे पकड घे
एका भिंत फुटली मी भुक्क्या मारा ना मागून.
खिडा, मी मारणार.
जसं जसं भिंत फुटन मी भुक्की मारणे की काहीच नाही तर तिथच्या तिथे खेळून राहिले, खेळ अंदर बी नाही चालला. बस तेवढाच अंदर गेलाय ऑलरेडी, बस झालं. तो जास्त अंदर जात बी नाही.
इथं इथं मार,
झाला खेळून टाइमपास करून नाही गेला कुठं पाहून घे, नंतर रडशील मग अजून.
नाही इथं मार मधात साईड इकडे घे,
सगळं तिच्या मनात पाहिजे.
इकडे घे थोडासा. हा बस.
झालं तुझं काम कर ना.
जॉकी दिसत आहे.
घालतो मग दिसू दे ना, त्याच्यासाठी घालतो, दिसली पाहिजे मग खाली करतो थोडीशी.
हा राहू दे, फोटो दिसत राहिले. Crop top घातलं तरी असं Crop top crop shirt असते ना पोरीचे.
हे असा हे असा प्रॉब्लेम असते खेडेगावातल्या पोरीशी लग्न केले की काही.
हा बुक्की कशी मी आता.
म्हणजे आहे अमरावतीचीच ते, पण ते तिकडे एक व्हीएमबीच्या मागे कडेगाव आहे, तिथून आली आहे.
हम्म राहतच माझी मी.
मग समजत नाही तर बोलाव नाही, काही गरज पण काही गरज मी करतो का त्या कपड्यावर काही बोललो का मी?
मी मजाक करत आहे ना तुझ्याशी, मी मजाक करत आहे ना. हो ना.
बोलायला लावून राहिली.
घ्या, आणली कशाला मग? तरी कोणी म्हटलं तुला आण म्हणून.
मी म्हटलं बा एखादा कसं असतं, मला लहानपणापासून समाजसेवक बनायची खूप इच्छा आहे माझी, असं समाजसेवा करायची.
हा राहू दे. हो, तू तर मोठा स्टँडर्ड कम्प्युटर होऊन राहिला म्हटलं.
मी म्हटलं बा एक उचलून आणावं आणि एक चांगली बनवावं स्टँडर्ड, म्हणून मग आणली.
राहू दे. हा हा हा, राहू दे.
मग दोन दिवसापासून तब्येत खराब आहे, एवढी चिडचिड होत आणि अजून एवढं डोकं खाते माझ्या. आता म्हणतेस कैची घेऊन ये, हे घेऊन ये, ते स्वतः काही नाही.
हम्म
आणि तिला आणायला लावलं तर आता चिडचिड करू. आता तिथून कापलं मी, गाठ कशी मारू? थोडा लंब तर ठेवायचा होता. हे तू बांध आता, मी धागा दिला बांधून.
हा मी मी स्वयंपाक नाही करू का?
मग धागा मी दिला बांधून, स्वयंपाक झाल्यावर लावून देतो तू आता.
मला चिडकत नाही तू.
मग काय आणू?
तोरण नाही बांधणार त्याच्याकडून साधं.
कारण दोन पानं लावून वर म्हणून व्हिडिओ बंद कर, आणि मग नंतर का सांगा ब्लॉग मध्ये सगळे पानं मीच लावले.
मीच लावून राहिली.
दोन पानं बी लावून फक्त ते मोजके.
हम्म दोन पानावर.
हो बाजूल जा जा, आपलं काम कर, नाटकं नको करू, ओव्हर ऍक्टिंग नको करू.
थांब.
माहिती पब्लिकला तू दोनच पानं लावणार आहे.
नालाय का? दे आण, मी देतो तुला, लाव पटपट.
तू जा बरं, मला भूक लागली आहे. दोन वाजून राहिले आहे, मी सकाळपासून नाश्ता नाही दिला ना, काहीच नाही. झोपेतून आज दहा वाजता उठली दसऱ्याच्या दिवशी.
हम्म हम्म काही वाटते थोडीशी स्वतः लाईफच चांगलं काय काय ना हो.
काही लाज हम्म काही वाटते थोडं. खरं सांग मग किती वाजता उठली?
नऊ वाजता उठवलं मला.
नऊ वाजता मी उठवलं तुला.
हम्म पावणे नऊ वाजता तर उठली मी, खाली आली आणि त्याच्यात गाडी गाडीवर गाडी कोण धुतली.
पावणे नऊ वाजता उठली आज, बापरे. सकाळी सकाळी उठली पावणे नऊ वाजता. त्याच्यानंतर तिने तिची गाडी धुतली, पाणी मारलं, अर्धा कपडा मारला, आता तू धुवून टाक म्हणे.
नंतर आला, मी तर धुतलीच असती गाडी.
हम्म ऑब्व्हियसली माझं काम असते ते दरवर्षी.
घेऊन त्याच्यातलं पाण्या लाव तिकडे.
या वर्षी कसं काय काय माहिती ब्लॉग चालू होता म्हणून धुतली आज.
ब्लॉग ब्लॉग चालू नव्हता, तुझ्या मागं नाही लागायला बरोबर. तुझ्या मागं लागणं म्हणजे गुन्हा आहे.
चला काही तर बरं झालं काही आयुष्यात, काही तर समजलं तिला, चांगली गोष्ट. तब्येत ठीक नाही ते नाही बोलणार त्याच्यावरती का हो भाई आराम कर आराम कर.
तुला म्हटलं काही करून तू का गाड्या धुका म्हटलं तिकडून मगाशी म्हटलं ना मी.
कधी म्हटलं काळा नाही, भूक लागली आहे, पन्नी पाहिजे मला, काळा फाळा.
तू काय म्हणे की तुला खरखरून राहिलं म्हणे गळ्यात, इकडच्या साईडला लाव.
मग होऊनच राहिलं ना
आता ते मीच लावू.
आता. मी दिन दिसलं पाहिजे ना पुरं ब्लॉग मध्ये, म्हणून चांगलं ठेवला ब्लॉग. तो ब्लॉग बंद झाला चालली असेल तिकडे तू, म्हणून <laughs> ब्लॉग चालला.
अरे लावणार स्वतः घे ना, हे पानं घे हातात लाव तिथं, मला लावा लावून राहिला. घे ना हे एका हातात दोन तीन पाने आहेत, एक एक पाण्यात धुतला
कर रे बंद बंद कर रे, मी दिसून जाईन फालतू मग हे लावताना.
आणि पाण्याने धुतली शॅम्पू.
गोड पाण्याने धुतली,
सकाळी नळ आला होता ना म्हणून.
गोड पाणी भेटत नाही लोकांना प्यायला. आम्ही इथं गाड्या धुवून राहिलो गोड पाण्याने. मुंबईचे लोक जर पाहत असेल तर त्यांनी विचारून पाय कंडिशन आहे तिथे. Happy Dussehra to you, happy दसऱ्याची पूजा टू you, happy स्वस्तिक काढला.
आता काय हम्म, पूजा करा आता.
बिचारी गाडी ते उभसते बरं ते कुंकू घाणेरडवाला कुंकू आमच्या घरी सहसा घाणेरडवालाच येते, आता नकलीच येते मार्केटमध्ये, ओरिजिनल कुंकू येतच नाही.
वन टू
फक्त चंद्रपूरला भेटलं होतं. आपल्या सुझुकीच्याच आहे का गाड्या? हे बी सुझुकीची आहे, कार बी सुझुकीची, चुकून एक होंडा बी शाईन आहे, सगळं एस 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 किंवा नवरा बी शशांक एस.
हा
एवढा आवडत तुला एस? तुम्ही कमेंटमध्ये तुझं नाव सांग.
तो हार गेला त्याच्यातला एक. पण मी कारसाठी हार नाही केला त्याच्या, कारण तेवढे फुलच नव्हते.
कारण फुलंच नव्हते, कुठून करू हार? कारला ह्या एवढा मोठा हार लागते, मी तुला कालच म्हटलं विकत घेऊन येतो तू हार.
काही लावायचं नाही तो मोपेडले. मी हा कारले लावतो, मी हा कारले लावतो, हा कारले लावतो मी, हा आणि तो जोडून कारले लावतो मी बाईकचा सोडून.
अरे शाईनसाठी, ॲक्सेससाठी, शाईनसाठी, ॲक्सेससाठी नाही. अरे हा अरे
किती मतलबी आहे तू, स्वतःच्या बरोबर मोपेडसाठी बनवून घेतला.
अरे शाईनसाठी ॲक्सेससाठी बनवला मी.
त्या हॉलमध्ये दुसरा लावला असता, साधं साधे फुलं लावले असते, कारवर लावला असता तो मोठावाला.
जाऊ दे, हा लावून दे मग, हा लाव, हा इथे लाव.
एवढे मग माझ्या शाईनला, हा शाईनला लाव, हा कारला लाव.
शाईनला नाही, ॲक्सेसला पाहिजे यार. असा का करतो यार? घे ना पटकन, भूक नाही लागली का? घे पटकन.
लावतो लावतो गाडीत तू तू
बाय, किती बदमाश आहे हा. माझी माझी गाडी म्हणते आणि स्वतः चालवते. मी तर चालवत पण नाही माझी गाडी आहे जास्त.
एक्सक्यूज मी, ये जो गाड़ी अपने घर में है वो सरकार की तरफ से हमने लाई है, फिर तुमको दी है, तो हमारा भी हक बनता है उस पे.
हम्म. हम्म. इथंच लावू का खाली असा? हा,
तिथंच चांगला दिसत नाही तर तुटते पण तो हँडल लावला.
पण इथं बांधू कसं आता मी?
मी काय म्हणतो, तो गाडीसोबत तुझ्या भावाच्या गाडीसोबत घेतला ना पाच हजाराचा हार, तो असेल ना फ्रीजरमध्ये ठेवलेला, तो तुझ्या गाडीला लावून घे, मी करिश्माला माझ्या गाडीला लावतो.
हम्म. हम्म. चुप राह रे नाही. काही काही कर.
मग ना त्याला पाचशे रुपये आता पाच हजाराचा पाचशे झालाच असेल ना.
चुप, पागल आहे का रे तू? काही पण विनाकारण माझ्या भावाला चिडू नको, समजलं ना?
भावाला थोडी चिडवून राहिलो
हा, मग काही म्हणू नको.
मी. हे बाय, काही घेणं नाही, काही नाही, काही नाही, कुठच्या कुठं. म्हणून पाच हजाराचा हार आहे बा, तर त्याचं आता एवढे दिवस तर टिकलाच असेल ना पाच हजाराचा.
काहीतरी काही गरज आहे. सुंदर दिसत माझी गाडी बघ.
मेल गाडीला फिमेल बनवून टाकलं. माझी गाडी म्हणते मोपेड आहे.
शाईनवर खूप फिरली म्हटलं मी, खूप शाईन. आता त्याचा कलर उडाला म्हणा, पण तरी ठीक आहे, चांगली आहे आमची शाईन अजून.
जसं तिचं नवऱ्यावरचं प्रेम उडालंय.
हम्म, हो रे, माझं उडालं. एवढी तू चांगली चालली, आम्हाला सपोर्ट केला, आमच्यासोबत मस्त मस्त फिरली तशीच फिरली.
हे गाडी इतकी फिरली आहे तुम्ही विचार नाही करू शकत. इथून औरंगाबाद, जे आता संभाजीनगर झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरवरून वापस अमरावती, असं मी दोन दोन दिवसासाठी येत होतो, ते घेऊन येत होतो, तेव्हा आठ आठ तास लागत होते. इथून पुणे वापस इथं, मग इथून मुंबई वापस इथं, पूर्ण मुंबईत फिरली.
चला
जिथं कोणीच बाईक चालवत नाही, कार चालवत नाही, सगळे ट्रेननं फिरते, तिथं आमची शाईन फिरून आलेली आहे. माझ्या शाईननं पण स्ट्रगल केला माझ्यासोबत.
चल चल ना, कारची फुलं कुठून फुलं
काय चाललं आणि कारले काय लावशील? फुलं कुठून लावशील? फुलं नाही लावायचे माझ्या कारले. जेवढे आता दोन्ही गाडीचे हार आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट हारच असला नव्हतं सांगितलं तू, तू ना फक्त स्वतःच पाहिला.
आता हार मग तू आणले कोणी? तुला काय सांगितलं होतं मी? सांगितलं होतं. हम्म, आपण हा हार कारला लावला असता म्हटलं, शाईनला राहू द्यायचा होता.
तू जेव्हापासून आली आहे ना त्याच्यापासून दोन तीन वर्षानंतरपासूनच आली आहे ते, पण तिने एकदाही मला कोणत्या गोष्टीसाठी नाही नाही म्हटलं,
हम्म. आता जर तू फालतू बोलशील तर माझी टाकून दे इथून.
कधीच नाही नाही म्हटलं.
चल.
चल हो मग मा पिल्लू हो.
अहो बाप्पा, कारची पूजा लागेल रे.
हा. जलच नको.
आमच्या पिल्लूचा पहिला दसरा आहे.
पिल्लू आहे का तो? पिल्लाव आहे मोठा.
राक्षस आहे तो राक्षस.
राक्षस राक्षस नको बनू.
Yes, I love I love राक्षस. माया सांड
तुझ्यावर कुंकू राहतच कोणी
सगळं राहते, थोडेसे एफर्ट घ्यायला लागते.
पण घेतो आहे का?
ते म्हटलं की मग थोडा प्रॉब्लेम होतो. एफर्ट तर घेऊच नाही. घाई पण किती चांगल्यान बनवून जरा, नाही नको करू.
Shut up
करायचं तर चांगल्यान करायचं.
Shut up.
काहीच तुम्हाला मजा येते का येईल सडवतो तेव्हा मी? प्लीज कमेंट करून सांगा, नाही तर मग मी सडवणं बंद करून टाकेल. बघू आता तुझं तुझं सडवणं आता लोकांच्या हातात.
मला काही फरक नाही पडत.
हम्म बाहेर लग्नाला दोन वर्ष पुरे नाही झाले तरी काही फरक नाही पडत म्हणजे आतापासून. वाटलं तुला मजा येते म्हणून सडवतो तुला.
कुठे ठेवू आता आपण? उडून
तेवढ्या फुलाचं काय करतो
एक फुलानं गाडी सुंदर दिसते.
मी पण इंटरेस्टेड नाही आहे काहीच फुलांमध्ये. त्या फुलांचे जे समजा दहा वीस रुपयाचं फुल येत असेल त्याच्यासाठी तुम्ही वीस रुपयाचं दूध आणून कॅल्शियम घेऊ शकता हड्ड्यांसाठी. तर <laughs> दूध जर कधी वाटलं की वाटलं तुम्हाला की फुल वगैरे बा कधीतरी द्यावं बा म्हणून, तर प्लीज मला नका देऊ, माझ्या गाडीला नका देऊ. माझ्या गाडीत तेवढ्याचं पेट्रोल टाका, मला चालेल वीस रुपयाचं पेट्रोल.
अरे फुलं
तर ही पप्पाची गाडी आहे, ही पण दुनियाभराची वेळा पडलेली आहे, भयंकर वेळा पडलेली गाडी आहे, पण ते महिंद्राची असल्यामुळं परीक्षेचा दिवसच खराब आहे.
दणकट आहे.
मगाशीपासून आला व्हिडिओ बनवायच्या मागे काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम चालू. आता माईक घेतला हातात तर फेविक्विक आणला, शेवटी तिथे गेला फेविक्विक घ्यायला तर तो म्हणते की पाच रुपये द्या. ते घरी फोन विसरला, खिशात पैसे नाही, वापस आला तसा. आता इथं उभा होता आमची वाट पाहत, हागलं कोणतरी.
कोण हागणार आहे? चिमणी बिमणी असं नाही का?
कबूतरच असते ते. सडला.
अबे हा गणपती उठला नाही लवकर एक तर.
शाम छह बजे।
मला नाही माहित.
मी नाही लावत, माझ्या जीवावर येत आता.
पावडर लाव, लिप बाम पण लाव आणि तू आयब्रो लावतो ते पण लाव. सगळं तयारी करू असेल केस कर. मला फोटो काढायचे कर, मला नाही माहित.
मला बरं वाटत नाही, मी करत नाही.
मी एवढी तयार झाली कशासाठी झाली कर, मला नाही.
बघा मित्रांनो, माझी हालत कशी आहे आणि त्याच्यात ते त्रास देऊन राहिली.
मी त्रास नाही देत.
नाही तर काय करून राहिली,
सणासुदीच्या दिवशी तू असं वागशील तर मग कसं होईल?
कसं होईल म्हणजे?
नाही, मला फोटो काढायचे.
वा, टॅगच नाही काढला. मला बरं नाही वाटत आहे तरी माझ्याकडून कामं करून घेते बायको.
तू बिमार नको पडत जाऊ.
बिमार नाही पडत जो माझ्या हातात आहे काय? काहून काय होतं पडलो तो?
मग काम कोण करेल? <laughs> नाही अरे, मग मला चांगलं नाही वाटत तू बिमार पडल्यावर. मला बोलायला कोणी नाही, मग काही करायला कोणी नाही, काही नाही,
हे लोक आहे ना,
टाइमपास करायला कोणीच नाही.
बरोबर आहे.
हो, परफेक्ट परफेक्ट, एकदम परफेक्ट. <laughs>
म्हणजे दाखवायचंच आहे ना पब्लिकला.
हो, काही बघाच नाही लागत मला.
आपलं
काय करून देतो मी फक्त साडीत सांगत तर नाही तू काही ब्लॉग मध्ये.
प्लेट्स करून देतो, मिऱ्या करून देतो, पदर लावून देते.
आणि पिना कोण लावते?
पिना तेच ना, पदर लावून देते म्हणजे पिना पिनअप करून देते.
म्हणजे हिनं जर साडी घातली तर मी तिथं हजर पाहिजेच.
नाही तर मग मला कोण लावून देईल? हे आता पदर लावायचा आहे, आता हे पिना माझ्या हात थोडी जाते मागे, मग मला कोण लावून देणार आहे? तूच लावून देणार आहे तू. आणि मिऱ्या पण व्यवस्थित करून आता ही साडी सिल्कची आहे, व्यवस्थित बसते म्हणून. आणि ते काठापदराची अशी जाडी साडी असली ना, ते तर बसतच नाही. त्याला हाताने जोपर्यंत कोणी प्लेट्स प्रेस करत नाही तोपर्यंत होतच नाही. आता मी जास्त खाली नाही मारत.
काय केलं सांग ना पब्लिकला.
काय झालं?
ब्लाऊजच्या हुकचं काय केलं तू?
ते सिंगल हुकवर आहे असं व्ही, तर ते असं जरी मी वाकली आता अशी जरी हाताचे दूर थोडे असे तर ते निघत आहे. I think ते काय माहित काय ते व्यवस्थित शिवलं नाही वाटतं.
हिला म्हटलं होतं टेलर जवळ गेल्यावर की करून घेते, ऐकलं नाही ना.
अरे पण त्यांनी दिलं ना करून, नुसतं सांगितलं त्याला.
मम्मी ब्लॉग पाहून राहिली आपलाच.
हो, तुम्ही पाहून राहिली आता, बसली तर म्हटलं लावून ठेवा.
ठीक आहे, हॅपी दसरा. डोक्यावर ठेवत असते ना.
हॅपी दसरा. दसरा सुरू झाला. आता आम्ही आमच्या कॉलनीमध्ये सगळ्यांच्या घरी जाऊन आलो आणि आता मी जाणार आहे आमच्या घरी. आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी. <laughs> आणि माझ्या माहेरी खूप सारे लोक आहेत.
अच्छा,
चला भेटतो मी त्यांना. चला ना,
कोण कोण राहिले? मित्र राहिले ना?
मित्र राहिले आहे पण आता मित्र येतील आपल्या घरी, त्यांना वेळ आहे.
तो निघाले, पोहोचून नाही राहिले ते घरी. Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra,
Happy Dussehra.
समोरच्या समोर राहते पण दिसत नाही. हो.
नाही, ती सकाळी जाते.
हो ना, अजिबात दिसत नाही. हा, आला नाही का अर्जुन?
नाही, हॅपी तो नागपूरला.
हॅपी दसरा. अरे हॅपी दसरा.
happy Dussehra.
आता पीस काढल्यासारखा झाला.
काय म्हटलं?
काही कामातून गेला म्हटला तो दिवसभर ते याच्यात राहते ना.
का बरं?
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी म्हणते, अजून दिवाळी यायचीच आहे.
हॅपी दसराही बोललो ना मी, हॅपी बर्थडे बोललो.
पण पण पण
दिवाळी नंतर मग हॅपी न्यू इयर.
पण लग्न झाल्यावर पोरं बदलते. तुम्ही पाया पडला होता, हे माझ्या पाया पडला होता.
तो माझ्या पण पाया पडला.
आता म्हणजे आकाश वहिनी आले होते, अजिंक्य आला होता. अजिंक्यची अजिंक्य आला नव्हता, म्हणजे अजिंक्यच्या पाया पडलो.
ओ my God, याच्यामुळं
सुधारला.
मी माझ्या घरी आली आहे, म्हणजे माझ्या माहेरी आली आहे आणि वहिनीनी रांगोळी काढली आहे.
तुला कसं माहित वहिनीने काढली म्हणून?
कारण वहिनीच आहे त्या, एक एकच जणी आहे तिथे काढणार आता. आधी मी काढत होती.
अच्छा, परी नाही काढत का?
नाही, परी परीच्या घरी.
अच्छा,
पण आम्ही शेतात गेलो.
लुसी शेपटी बघ कशी आलं ते. चालूच आहे ना. काय झालं, तब्येत ठीक नाही का तुमची? डोळे गिळे लाल झाले ना. हे आली म्हटलं नाही येईनच म्हणून.
Lucy happy Dussehra.
Happy Dussehra दे मला पण दे. हॅपी दसरा लुसी. पाया पडू का? वयस्कर आहे तुम्हापेक्षा.
Lucy happy Dussehra, happy Dussehra.
तब्येत ठीक आहे का आता? हम्म. काय म्हटलं, शेतात गेले ना?
फिरले आता दुखून राहिला म्हणते.
हे यांना महिनाभर आराम करायसाठी सांगितलं आहे, फक्त एक दीड हप्ता झालाय वाटते.
दवाखान्यात आराम केला तीन दिवस बस.
बापा रे बाप रे, किती आहे ना आली ते कुणाचं लक्ष नाही आहे मला, पटकन येऊन बसून जाते आहे ना लुसी. राघवा बरं ऐकते का तुमचं? तुमचं ऐकते का लुसी? हम्म हम्म. ते पाहिलं इकडे तिकडे कोणी नाही आहे बा, पटकन धावत आली. दादी म्हणते धोती घातली चांगलं चांगलं दिसते म्हणते धोती.
मम्मी काय म्हणते?
हम्म.
जेवताना म्हणते
नाही नाही, माझा गळा तुला माहित आहे ना. हो तर त्यांनाच खराब झाला काल. काल रात्री तिकडे खाल्ली ना, काल रात्री तिकडे खाल्ली ना, घरी गेलो शिंका सुरू झाल्या आणि आज पूर्ण गळा गेला.
ते जोरात हात फिरवला त्यांनी माझा.
लात मारली हो, लात मारली.
अगं ते मला हात फिरवला, हात केला मला कसं फिरगड फिरगडला माझ्या बा हात हे बा अंगठी लागली मला माझी. अरे
काय झालं, काय केलं ना?
हा हॅपी दसरा केला लागतो, लात मारून आली आहे.
किती बदमाश आहे हा. नाही रे दादी, हे बाय असं हात पकडला, हात दाखव, हात असा असा.
ए तिला नको करू रन, तिला नको करू.
जोरात. हे बाय.
फुला फुलाला मारलं तर पडशील.
हे दादी शेवटी नाताचाच हात घेते इकडे, नातीला लागू काय बाय अंगठी लागली मला माझी. हे बाय, हे बाय अशी जोरात हे केली.
अरे हा?
ईशानने एवढं मोठं इशिताने गालावर गालावर नकच कापून टाकलं.
मारू काय?
बम दिलं धपा धप धपा असं गालावर
साहेब बंदगी.
पाय लागा, हजार रुपये दे म्हणा, पाय लागा.
नाही हो बाबू, नाही रे.
पायाच लागत असते आज आपल्याला, सुद्धा काय पायाच लागा.
पायाच लागायला लागते. साहेब बंदगी नाही झालं.
साहेब बंदी केली तर बस.
आजच्या ह्या वर्षी,
आपलं साहेबच आहे ना, बाकी काय नाही पाहिजे आणि आपले साहेब आहेत बस.
ते खिचडी ते
हे राटेशाळे राटेशाळेतले सगळ्यांचे गुण सारखे सगळ्यांचे.
पदर जरा वर घे.
सगळे मंद, सगळे मंद.
पदर जरा
वहिनी थोडी होली क्रॉस मध्ये होते, वहिनी गोल्डन
तेजवी मंद, तेजवी मंद, तुही मंद, सगळे मंद.
ऐकू येते का तुले? खाली लोळ राहिला ना तो.
लोळायला नाही ना तो.
बोकड्या.
आपल्या घरात फक्त दादीला अभिजित दादाला तू काय बाकी कोणाला
हे ह्या ह्या हे पण असेच करते माहिती आहे, बोलता बोलता मला असं राग आला ना, हा, असे बोट घेते ना, असं तोंडाला लावते असं असं.
मग चुप राहा बा, किती बोलतो असं असते ते.
आणि हाही तसंच आहे गिधाडा.
तू बोलत राहता बोलत राहता अशी शांत नाही राहत ना.
अगं तोंडाला
काहीतरी जळत आहे पण वास येत आहे.
अरे खिचडीच आहे.
अरे
अरे मग लोकांच्या इथे जायचं आहे ना.
निकल ले भाई तू, हाँ हाँ, चल भाई चल, निकल ले भाई.
भडकवते का?
याच्यासारखं आहे काय? लग्न केलं तर क- बायकाच्या घरी जायचं तर होय रे, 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 चला निघ असं आहे रंगेल.
अक्षयबद्दल बोला ना.
मी बायकोच्याच घरी जाणार राहिले.
दादील भडकावून राहिला होता की म्हणे आपल्या आमच्या इथं खात नाही म्हणे तो, म्हणे आपल्या इथं खात नाही म्हणे तो, म्हणे हे म्हणे आपल्या घरचं चालत नाही म्हणे.
हा.
दादी त्याच्यावरच भडकली, तू तुझ्यासारखा नाही आहे म्हणे माझ्या जवाई. कोणी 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 कोणाच्या साईडनं असू दे, दादी आपल्या साईडनं आहे म्हणजे विषय खतम.
अरे बापरे, आया क्या रे तू? आया.
हॅपी दसरा.
तुम्हाला सोनं देतात ते आम्हाला सोनं देतात नाही.
हम्म.
ठीक आहे ना, तुम्ही गळ्यातलं काढून द्या,
कारण की एक वेळा दिलं डबल देत नसते.
एक वेळा तर द्या.
ते
बाय बाय. अरे आमची कोणते दिलाय
नाही नाही असलीच घातला मी सगळं. नाही नाही नाही.
असली आहे आज, आज असली आहे.
अंगठी आहे, अंगठी केली आहे.
हा असली दिला, हे असली आहे,
गोप द्यायला पाहिजे होता.
हो.
हे असली आहे. नाही गोप किरणच्या कमाईन घेईन मी,
गोप द्यायला होता पाहिजे
पाहिजे होता म्हणजे.
गोप किरणच्या कमाईन घेईन मी.
काय घेता, बीएमडब्ल्यू पाहिजे होत्या.
हा गोप मी किरणकडूनच घेणार आहे. बीएमडब्ल्यूचं आमची मस्टँगची डील झाली आहे ना. हा मस्टँग देणार आहे किरण, स्वस्तच आहे नाही, ओरिजिनल वाली त्याचं देते.
ओरिजिनल वालीच देणार आहे, स्वस्तच आहे ती.
नाही नाही, आणखी तापडियातून डीआयवाय मधून.
नाही नाही नाही, ओरिजिनल ओरिजिनल वाली.
हॅपी दसरा, घरी जाऊन
हॅपी दसरा. सोनं तर दे.
हॅपी दसरा.
झोपा. हॅपी दसरा, तुम्ही छान दिसता हिच्यापेक्षा.
किरण काय म्हटलं तिनं?
मला दहा पंधरा मिनिटं सांगा ना.
अरे बाबा, हे बा अशीच करते.
आपण शांत राहायचं मग नाही
झालं हिचं. कोणती पण गोष्ट पप्पाला सांगते, कोणती.
सांग ना, माझे पप्पा माझे बेस्ट फ्रेंड आहे.
हॅपी दसरा.
बरोबर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.